ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोडोलीच्या अंबाबाई मंदिरात कुंकुमार्चन सोहळा. कोडोली तालुका पन्हाळा येथील अंबाबाई मंदिरात नवरात्र उत्सवाची सुरुवात कुंकुमार्चन सोहळा करून करण्यात आली. या सोहळ्याकरिता गावातील शेकडो महिला उपस्थित होत्या.
गावातील समस्त केकरे समाजाकडून ग्रामदैवत अंबाबाईची मूर्ती अतिशय उत्तम रीतीने सजवली आहे. नवदुर्गा उत्सवामध्ये सलग 9 दिवस वेगवेगळ्या रूपात अंबाबाईची मूर्ती सजवली जाते. मंदिर विद्युत रोषणाईने उजळले आहे. मंदिराचा सभामंडप ही दरबार हॉलप्रमाणे सजवला आहे. तो महिलांच्या गर्दीने फुलून गेला होता. कुंकुमार्चन सोहळ्यामध्ये श्रीयंत्र व शुद्ध कुंकू याचे महिलांना वाटप करण्यात आले. उपस्थित महिलांना नवरात्र उत्सवात श्रीयंत्राचे महत्त्व समजावून सांगण्यात आले. साधारणपणे 1 तास मंत्रपठण करत हा सोहळा पार पडला. कुंकुमार्चन सोहळ्याचे आयोजन यशस्वी फाउंडेशन कोडोलीच्या अध्यक्षा विनिता पाटील, सोनाली नेमिष्टे, भारती साळोखे, सौ बावणे, किरण जाधव, विजय कोपार्डे यांनी केलं. याचा गावातील शेकडो महिलांनी लाभ घेतला. महानकार्य न्यूजसाठी विलास पाटील, कोडोली.